सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. उन्हाळ्याच्या सुट्टीत लहानांसह मोठ्यांना पोहण्याचं तंत्रशुद्ध प्रशिक्षण देऊन दररोज सराव करता येईल असा एकही शासकीय किंवा खाजगी जलतरण तलाव नाही. त्यामुळं पोहायला शिकण्यासाठी आणि जलतरणासाठी वेदगंगा नदी अथवा विहिरींचाच आधार घ्यावा लागतोय. प्रशासनानं त्याची दखल घेऊन भुदरगड तालुक्यात जलतरण तलावाची उभारणी करावी अशी मागणी जोर धरतीये. भुदरगड तालुक्यात साधारणपणे दिवाळी आणि उन्हाळ्याची सुट्टी पडली की मुलांना काहीतरी नवीन शिकण्याचे वेध लागतात. त्यासाठी पालकांची लगबग सुरू असते. लहानपणीच पोहायला शिकायची मुलांची इच्छा असते. त्यांच्या इच्छेखातर दररोज नदी किंवा विहिरीवर घेऊन जावं लागतं. मात्र खोल पाणी पाहून मुलं घाबरतात. मुलांना नदी आणि विहिरीच्या पाण्याचा अंदाज येत नाही, त्यामुळे पालकांची कोंडी होते. भुदरगड तालुक्यासाठी वेदगंगा नदी जीवनदायिनी ठरली आहे, पण नदीतील पाणी पातळी कमी जास्त होत असते. अनेक गावांचं सांडपाणी नदीत मिसळतं, त्यामुळं नदीत पोहण्यास अडचणी येतात. विहिरीमध्ये पोहताना आतील खोलीचा अंदाज येत नाही. वीज पंपाचा पाण्यात अचानक विद्युत प्रवाह उतरल्यास शॉक लागण्याची भीती असते. विहिरीतील पाईप, दगड, बांधकाम यापासून पोहणाऱ्यांना धोका होऊ शकतो. तालुक्यात क्रीडा संकुलाचं अस्तित्व फक्त नावाला आहे. लोकप्रतिनिधी आणि शासकीय अधिकाऱ्यांच्या नाकर्तेपणामुळे कोणत्याही सेवा सुविधा इथं उपलब्ध नाहीत. तालुक्यात मुलांच्या प्रशिक्षणासाठी शासकीय जलतरण तलावाची नितांत गरज आहे. जलतरण तलाव उभारला तर लहान मुलांना तंत्रशुद्ध पद्धतीनं पोहता येईल. शिवाय तालुक्यातून जलतरणपटूही निर्माण होतील. या बाबींचा विचार करून गारगोटी इथं शासकीय जलतरण तलाव मंजूर करून घ्यावा अशी मागणी पालकातून होतीये.